हे एकशे वीस रुपये जोडी पडेल आपल्याला. रुपये आहे, पाचशे रुपये जोडी आहे. तो चारशे चाळीस रुपयाला दोन येतील, चारशे साठ रुपये जोडीला पडेल.
जिम पॅन्ट आहे बघ, पायजमा पॅटर्न आहे. सर्वात पहिल्यांदा लोकेशन बघू. रविवार पेठेत मनीष मार्केटमध्ये आल्यावर दोन तीन दुकानं सोडली की डाव्या हाताला किशोर क्रिएशन म्हणून आपलं शॉप आहे. नमस्कार, aartispecial चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठ पुणे मनीष मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि आज आपण गिफ्ट आयटम आणि यासोबत अँड इनर वेअरचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. ज्या वाईन कलर,
वाईन आहे, रेड आहे, राणी कलर आहे, ब्लॅक आहे आणि नेव्ही navy colour.
रेड, वा, पाचशेचे साडेचारशे. आणि हे पण येणार का? या Embroidery वाले पण येतात.
Yes, embroidery नाही, प्रिंटेड आहे.
हे प्रिंट आहे, wow, खूप छान दिसते बरं का हे पण.
Yes, this is print, no embroidery.
आणि फिटिंग वगैरे व्यवस्थित दिलेली आहे, सूट छान आहे, स्टिचिंग छान आहे, कारण की ब्रॅण्डेड आहे ते.
Fitting. Yes, हो.
हे बघा, इथे जसं आपण लेगिन्सवर बघतो ना तसं यावर असं ब्रँडचं टॅगिंग आहे आपल्या. आता कॉटन कुर्ती बघत आहोत. कुर्ती सेट आहे हा थ्री पीसचा. आता रक्षाबंधन येणार आहे, सण चालू होतील, कुठं फिरायला जायचं असेल तर रेडीमेड आहे, तुम्हाला शिवून घेण्याची गरज नाहीये. आणि काय असणार आहे?
L to double X L X L double X.
L two double X L पर्यंत. Okay, three sizes असणार आहेत आणि प्युअर कॉटन आहे. याला आपल्याला असं शलवार दिलेली आहे, खालच्या बाजूला बॉटमला सलवार आणि पूर्ण मोठा दुपट्टा आहे. हे बघा, पूर्ण तुम्हाला एकदम बसताना एकदम वीट चांगली आहे.
हे सलवार आहे आणि हा दुपट्टा आहे.
दुपट्टा आहे, पूर्ण साईज मध्ये दुपट्टा असणार आहे. हा पण छोटा दुपट्टा नाहीये बघा, मोठा दुपट्टा आहे. यामध्ये व्हरायटी तुम्ही कव्हर करणार असाल तर बघा गळ्यांची पॅटर्न तुम्हाला इथं मी दाखवते. सर, याची प्राइस काय असणार आहे?
ही सहाशे रुपयाला एक पडेल.
सहाशे रुपयाला एक. आणि जर जास्त क्वांटिटी कोणाला घ्यायची असेल तर सतराशे रुपयाला तीन.
हा, जास्त क्वांटिटी घेतली
तुम्ही जर तीन घेतले, पण तीन घेणं गरजेचं आहे इथं, तुम्ही जर तीन घेतले तर सतराशे रुपयाला मिळणार आहेत आणि सिंगल घेतलं तर सहाशे रुपयाला एक.
हा सहाशे रुपयाला एक.
बरं, याचं सुपर जी ऑफर आहे ती कव्हर करूया. हा,
वर तीन पीस घेतल्यास तीस टक्के आपण डिस्काउंट देत आहोत.
ओके
त्याच्यामध्ये बरेचसे पॅटर्न्स आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. साईड स्टिचिंगवाला आहे, साईड सपोर्टवाला ह्याला म्हणतात.
ओके,
हा ब्रॉडबेल्टवाला आहे.
अच्छा, यामध्ये कलर्स वगैरे अवेलेबल आहेत ना आपल्याला?
हा, आणि हा रेड कलर्समध्ये व्हाईट स्किन येणार.
ओके, आता हा ब्रॉड बेल्ट बघा, कमरेपाशी ब्रॉड आहे आणि इथं तुम्हाला कव्हर व्ही शेप दिलेला आहे, ज्यामुळे आपल्याला सपोर्ट येतो.
हा, सपोर्ट.
आणि या बाजू पण कव्हरेज आपल्याला जास्त आहे इथे, या इथे यासोबत बेल्ट सुद्धा आपला दिलेला आहे, तो मोठा दिलेला आहे.
येस येस,
जर मध्ये सायझेस आपल्याला सर्व अवेलेबल राहणार आहेत.
सर्व अवेलेबल आहे. कप साईज सुद्धा अवेलेबल आहेत.
Okay,
B C D E F cup पर्यंत माल मिळेल.
हा, आणि जर तुम्हाला थोडंसं गोंधळ असेल की तुम्हाला कुठला बसणार, तर इथं तुम्हाला त्याबद्दलही माहिती दिली जाईल की तुम्ही मेजरमेंट घेऊन आला तर तुम्हाला त्या पद्धतीने सजेस्ट केलं जाईल.
हो, येस.
इथे बघा कडेला सपोर्ट केलं करण्यासाठी स्टिचिंग आहे, यामुळे पण तिन्ही कलर अवेलेबल असणार आहे.
साईड सपोर्ट दिलं.
यासोबतच आपण आपण इथे बघा थोडीशी डबल आहे ना, हे डबल कापड आहे ना, इथे डबल कापड वापरलेलं आहे बघा.
हे नॉर्मल, हा डबल कापड
इथे आतल्या बाजूने अस्तर आहे डबल.
अस्तरवाले
यामध्ये पण तिन्ही कलर आहेत, सर्व सायझेस अवेलेबल आहेत. प्रत्येक ब्रावर आपल्याला बघा तुम्ही जर तीन घेतल्या तर थर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे on M R P.
on M R P. हा,
आणि ही ही जी आहे ही रेग्युलर bra आहे, सिंगल कापड आहे, जर जी होत नाही झटपट वाळतं.
सिंगल कापड आहे.
क्विट लेडी ही पण ब्रँडेड आहे.
हा, क्विक काही पण ब्रँडेड
तीन व्हरायटी आहे यामध्ये. ही स्टिचिंग वाली आहे कडेनी आणि याला दोन अस्तर आणि हा सी कप मध्ये आहे.
सी कप आहे.
सायझेस सर्व मिळणार आहे. यावर त्यांनी ऑफर दिलेली आहे. काय ऑफर असणार आहे?
म्हणजे ह्याच्यामध्ये ही दो चारशे चाळीस रुपयाला दोन येतील.
या चारशे चाळीस ला दोन या स्टिचिंग वाल्या.
हा, एम आर पी दोन एम आर पी दोनशे चाळीस आहे.
ओके. आणि ही जी आहे स्पोर्ट bra, याचं कसं येणार?
ही स्पोर्ट्स नाही, ही रेग्युलर टी शर्ट bra आहे.
T shirt bra, okay sorry, हां
Regular T shirt bra आहे. कलर्स येतील वेगवेगळे याचे. ही तीनशे साठ रुपयाला जोडी येईल. याची एम आर पी दोनशे रुपये आहे
ओके, तीनशे साठ रुपयाला जोडी.
जोडी. आणि ही स्पोर्ट्स bra आहे, स्पोर्ट्स bra आहे दोनशे पन्नास रुपये एम आर पी आहे आणि चारशे साठ रुपये जोडीला पडेल तुम्हाला जोडी.
आणि ही आहे स्पोर्ट्स bra, ओके, चारशे साठ रुपये जोडी. जर टीन एज मध्ये असतात त्यामध्ये मुलींना लागते.
प्रत्येकात सहा कलर्स येते तीन एजमध्ये, ऑल साईज थर्टी टू.
आपल्याकडे भरपूर कलर आहेत बघा आणि सर्व सायझेस अवेलेबल आहेत.
हो,
पॅडेड bra इथे थोडंसं कप असतात, जसे कव्हरेज वेगवेगळी तुम्हाला मिळणार आहे. अजून भरपूर ब्रँड आहेत, आपण ठराविक ब्रँडच कव्हर करत आहोत. याची काय प्राइस आहे?
ही दोनशे ते दोनशे पन्नास सत्तर रुपये एम आर पी आहे, पाचशे रुपये जोडी आहे.
पाचशे रुपये जोडी असणार आहे ऑफरमध्ये. जोडी घेणं गरजेचं आहे.
हा, जोडी घेणं गरजेचं.
मध्ये आपल्याकडे काही वेगळी आता आपण panti व्हरायटी कव्हर करणार आहोत, पण रेग्युलर panti अगोदर आपण प्रेग्नन्सी panti किंवा मॅटर्निटी panti कव्हर करत आहोत. बघा आता याची तुम्हाला लेंथ एकदम मोठी दिसेल, ती अशा प्रकारे असणार आहे. पोटावरचा घेर कव्हर होण्यासाठी आपण ही panti यूज करतो आणि ही panti बघा बांबू कॉटनची असणार आहे, ज्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला इचिंगचा त्रास होतो किंवा इरिटेशन होतं, तर याची थिकनेस पण अगदी पातळ असती, सूत सुताची गॅरंटी असते आणि थंड सूत असतं, त्यामुळे इचिंगचा प्रॉब्लेम बिलकुल येत नाही. फिटिंगला व्यवस्थित बसते. यामध्ये सर्व सायझेस अवेलेबल आहेत.
हो, सर्व साईज सर्व sizes and colours.
यासोबतच आपल्याकडे बघा पिरियड panti पण आहे, Colours पण आहेत. पिरियड्स panti सुद्धा आहे. पिरियड पॅन्ट पॅन्टीचा उपयोग काय होतो, सर्वात पहिल्यांदा आपण जेव्हा पॅड यूज करतो तरी सुद्धा आपल्याला डाग पडण्याची भीती वाटत असते, तर तुम्ही त्यावर ही पिरियड panti यूज केली तर तुम्हाला नक्कीच हेवी फ्लो मध्ये याचा उपयोग होणार आहे. डाग ड्रेसला पडत नाही. तर या सिमलेस
Seamless panty
सरांनी आपल्याला सांगितलंय या ब्रँडवर या ब्रँडवर आपल्याला त्यांनी डिस्काउंट दिलेला आहे. फक्त एक एक panti मिळणार नाही, अखंड पाकिट घेणं गरजेचं असणार आहे. एका बॉक्समध्ये तीनचा सेट आहे आणि हा कसं डिस्काउंट काय दिलेला आहे तुम्ही?
three piece pack. याच्यावर लावस कंपनीचा माल घेतल्यास टेन पर्सेंट एम आर पीवर आपण डिस्काउंट देतो आहोत.
आता लो प्राइस panti मध्ये पण
हे एकशे वीस रुपये जोडी पडेल आपल्याला.
एकशे वीस रुपये जोडी.
हा,
तर यामध्ये आपल्याकडे प्लेन कलर आणि डिझायनर असे दोन्ही व्हरायटी आहे.
डिझाईन दोन्ही दोन्हीमध्ये एकशे वीस रुपये जोडी.
सायझेस सायझेस आपल्याला सर्व अवेलेबल राहणार आहे.
मोठ्या साईजचे रेट
panti आहेत, भरपूर व्हरायटी असणार आहे. यामध्ये कलर्स खूप सुरेख सुरेख दाखवलेले आहेत बघा आपल्याला. तुम्हाला हवे ते कलर्स उपलब्ध आहेत. डार्क कलर, फेंट कलर किंवा एकदम प्लेन मध्ये हवे असतील तर काहींना प्लेन आवडतात, प्लेन आहेत. थोडेसे आईस्क्रीम कलर आवडतात किंवा प्लेन मध्ये पण असे तुम्हाला मॅटवाले कलर आवडतात तर ते सर्व असणार आहे. फक्त तीनचा सेट घेणं गरजेचं आहे. आणि यामध्ये बघा तुम्हाला स्लिम फिटमध्ये म्हणजे स्लिम स्लिमलेस म्हणतात, यामध्ये सुद्धा असा ब्रॉड बेल्ट सुद्धा आहे बघा.
सीमलेस,
इथं बेल्ट तुम्हाला कमरेला इलास्टिक हे अशा पद्धतीने असेल आणि या बाजूला एकदम पातळ थिक लेअर असतो.
हे सीमलेस आहे. दोनशे नव्वद रुपये थ्री पीस पॅक.
हा दोनशे नव्वद पासून थ्री पॅकचा सेट चालू होतो. पुढे तुम्ही घेताल तसं आहे.
हो,
रेंज तुम्हाला जसं सूत असेल, कंपनी ब्रँड असेल तसं रेट वाढत जाते. बघा तुम्हाला इथे बघा सुंदर त्याला बाह्या वगैरे दिलेल्या आहेत, एम्ब्रॉयडरी आहे. बरं, याचं फिटिंग एकदम चांगलं असतं कारण की हे ब्रँडेड असतात. यामध्ये तुम्हाला सहाशे पासून व्हरायटी कव्हर करता येणार आहे. आता हा प्लेट्स मध्ये का, आणि हा इथे आहे बघा प्लेट्स मध्ये असणार आहे. ज्यांना पुढचा घेरा व्यवस्थित लागतो, गळ्याचा पॅटर्न वेगळा आहे, लाईट वेट आहे, झटपट वाळणार. तर यामध्ये बघा तुम्हाला झिप दिलेली आहे, ती पण विजिबल नाहीये, एकदम छान आहे पॅटर्न. तर तुम्हाला फिटिंग वाले गाऊन हवे असतील तर तुम्हाला ए लाईन शेप मध्ये सुद्धा उपलब्ध राहणार आहे. तुम्ही ए लाईन गाऊन म्हटलं गाऊन घालायचा कंटाळा येतो, काहीतरी वेगळं हवं असतं, तर हा फ्रॉक पॅटर्न मध्ये असणार आहे. यामध्ये पण बघा तुम्हाला पॅटर्न खिसा वगैरे दिला आहे आणि मागं तुम्हाला अशा प्रकारे नॉट बांधायला सुद्धा दिलेला आहे. कलर्स खूप सुरेख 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 असणार आहे. तुम्हाला पॅटर्न हवे तसे उपलब्ध राहणार आहे. फक्त एकच करायचं आहे, हे पॅटर्न कव्हर करायला आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. एम टू एक्सेल पर्यंत आपल्याकडे स्लीप अवेलेबल आहे. तीनशे वीस रुपये जोडी. मोठ्या सायझेस पण अवेलेबल राहणार आहेत. यासाठी तुम्हाला शॉपला भेट द्यायची आहे. तीन कलर मध्ये असणार आहे, स्किन कलर, व्हाईट कलर आणि ब्लॅक कलर. यामध्ये तुम्हाला बघा असा ब्रॉड बेल्ट सुद्धा असणार आहे. तुम्हाला जर ऍडजस्टेबल बारीक नको असेल तर ब्रॉड बेल्ट मध्ये पण व्हरायटी कव्हर करता येणार आहे. यामध्ये पण तीन कलर आणि सर्व सायझेस अवेलेबल आहेत. यामध्ये बघा आपल्याकडे अशा प्रकारे कुर्तीमध्ये वेअर करायसाठी सुद्धा स्लीप, लॉंग स्लीप असणार आहे किंवा तुम्ही अगदी वन पीस मध्ये सुद्धा ही वेअर करू शकता, म्हणजे जिथं तुम्हाला गरज आहे तिथं. तर याला कट वगैरे दिलेला आहे पूर्ण आणि फिटिंग वगैरे सायझेस सगळे अवेलेबल असणार आहेत. किचन ॲप्रन आपल्या इथं आहे बघा, हे वॉटरप्रूफ असणार आहे, पूर्ण प्लास्टिक आहे, मागं ओलं होणार नाही.
मागे प्लास्टिक
पुढं आपल्याला छान खिसा दिलेला आहे आणि आपल्याला फिटिंगला सुद्धा ऍडजस्ट करायला त्यांनी बेल्ट दिलेला आहे इथे. हे बघा हाईट कमी जास्त करायला. तर हा एकदम छान फिटिंग वाला आहे आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे याची. स्टिचिंग वगैरे चांगलं आहे, वरचं सूत कॉटन दिलेलं आहे. जोडी कशी असणार आहे ही?
तीनशे तीनशे साठ रुपये जोडी.
ही आपल्याला तीनशे साठ रुपये जोडी अवेलेबल आहे. भरपूर कलर आहेत, डिझाईन्स आहेत. लवकरात लवकर शॉपला भेट द्या. आता आपल्या इथे बघा अशा प्रकारे स्कर्ट स्लिप पण अवेलेबल असणार. आता आपण बघत आहोत सिमलेस स्लॅक बघत आहोत आणि ही एक्सेल पर्यंत आपल्याला बसू शकते. सर्व साईज मध्ये एकच पॅन्ट असते आणि यामध्ये आपल्याकडे बघा स्किन कलर आणि ब्लॅक कलर असे दोन कलर अवेलेबल आहे. एकदम पातळ आहे, झटपट वाळणार. यासोबतच बघा इथं शेपर आहे, बॉडी शेपर आहे आपल्या इथे. यामध्ये तुम्हाला हवा तो पॅटर्न कव्हर करता येईल.
साडेचार.
साडी शेपर आहेत किंवा परकर म्हणू शकता. शेप एक्स्ट्रा साईज पासून आपल्याला अगदी बारीक लोकांना बसेल असे शेपर अवेलेबल असणार आहे. यासोबत स्वेट येतं, तर स्वेटसाठी खूप जणांना प्रश्न असतो ड्रेसमध्ये, टी शर्टमध्ये, ब्लाऊजमध्ये काय घालायचं. तर अशा प्रकारे आपल्याला बघा स्वेट प्रूफ पॅड असतात जे काखेच्या भागावर लावता येतात, असा शेप असतो त्याचा. तर हे पॅकेट सुद्धा तुम्ही आपल्या इथून घेऊ शकता. दहा पॅडचं पॅकेट आहे.
माहिती बाथरूम काय ते.
आपण बाथरूम बघत आहोत बघा, जो असा वेअर करावा लागतो आपल्याला. यामध्ये सर्व कलर आहेत. आपल्या इथे बघा अशा प्रकारे ट्रॅक पॅन्ट किंवा जिम पॅन्ट आहे बघा, ज्याला फिटिंग व्यवस्थित असतं आणि याच्यावर
ड्रायफिट ड्रायफिट मटेरियलमध्ये, ड्रायफिट मटेरियलमध्ये
ड्राय फिट मटेरियलमध्ये म्हणजे घाम यामध्ये जाणवून येत नाही किंवा दिसून येत नाही. तर तुम्ही हे जिममध्ये किंवा ट्रेकिंग करताना असं वापरू शकता, रनिंग करताना. यामध्ये भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे बघा. सध्या ही ऑनलाईन खूप ऍड चाललेली आहे, जेमध्ये एकदम फिट नको असेल त्यांच्यासाठी थोडंसं.
हे पण ड्रायफिटच आहे. हे होजेरी.
हा बघा होजेरी मधला पॅटर्न आहे, त्याच पॅटर्न मध्ये. तर ही सर्व व्हरायटी कव्हर करता येणार आहे आपल्या शॉपमध्ये. जसं इनर वेअर आहे तसे तुम्हाला आउटफिटला सुद्धा भरपूर व्हरायटी आहे जिमसाठी वगैरे.
आणि हे हायएस्ट चालतं.
आता नाईटला घालण्यासाठी आपल्याकडे बघा पायजमा पॅटर्न आहे मुलींसाठी आणि याची पण क्वालिटी एकदम बेस्ट आहे. सायझेस सर्व व्हरायटीमध्ये आपल्याला उपलब्ध राहणार आहे आणि डिझाईन्स पण कलर्स पण अवेलेबल राहणार आहे. लवकरात लवकर शॉपला आपण आपल्यासाठी काय काय यूज करू शकतो आणि कोणती व्हरायटी असते, कोणते ब्रँड्स असतात ते कव्हर होतील. ब्रँडेड वस्तूंवर सुद्धा आपल्या शॉपमध्ये डिस्काउंट असणार आहे. अगदी लो प्राइस पासून हाय प्राइस आपल्या शॉपमध्ये कव्हर केली जाते. आज आपण जास्तीत जास्त ब्रँडेड आणि युनिक व्हरायटी कव्हर केलेली आहे. तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या, जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.